प्रत्येक स्त्री विषयाच्या या गोष्टी माहीत असायलाच पाहिजे. चला काय आहेत पाहूया. एक, स्त्रीचे शरीर हे एखाद्या कलाकृतीपेक्षा कमी नाही, जे मजबूत, रहस्यमय आणि सुंदर आहे. दोन, महिलांच्या शरीराशी संबंधित असाच काही तथ्य आहेत, जाणून आश्चर्य वाटेल. तीन, महिलांची रोगप्रतिकारशक्ती पुरुषांपेक्षा मजबूत असते. चार, महिलांची वेदना सहन करण्याची क्षमता जास्त प्रभावी असते. पाच, पुरुषांपेक्षा स्त्रियांचा वास घेण्यास आणि ऐकण्याची क्षमता चांगली असते. सहा, महिलांचे हृदय पुरुषांपेक्षा जास्त जलदगतीने धडधडत असते. आणि सात, मासिक पाळीच्या बदलामुळे हार्मोन्स मूड बदलत असतो.